नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय पुणे शहरातील दत्तवाडी भागातील गुरुकृपा फ्लोअर मिलमध्ये. जवळपास 70 वर्षांपासूनची ही पिठाची गिरणी थोरात कुटुंबीय चालवत आहेत. इथे एका तासाला 100 किलो गव्हाचे पीठ तयार करणारे 3 चेंबरची अत्याधुनिक मशीन आहे. राजकोटमधील clarnigo machines ही एकमेव कंपनी 3 चेंबरचे मशीन बनवते. गव्हासह वेगवेगळ्या धान्याचे पीठ तसेच मसाले या मशीनमध्ये तयार होतात. सायक्लोनमुळे मशीनमधून पीठ बिलकुल उडत नाही. तुम्हाला कमी श्रमात, कमी जागेत आणि कमी मनुष्यबळात चांगला पैसा कमवायचा असेल किंवा ज्यांच्याकडे गिरणी आहे ते अत्याधुनिक मशीनच्या शोधात असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप फायद्याचा ठरणार आहे.
नमस्कार, मी राजेश दत्तात्रय थोरात, राहणार पुणे. दत्तावाडी परिसरात आपली गुरुकृपा नावाने एक गिरण आहे, पिठाची गिरणी आहे आपली. आत्ता मी इथे नवीन मशीन एक घेतलेलं आहे क्लार्निगो कंपनीचं. तर माझ्या इथे जुन्या मशिनी पण आहेत पीठ दळायच्या, तर दगडाच्या गिरणी आहेत, दगड आहेत त्याच्यात. आणि ही जी मशीन आहे याच्यामध्ये जाळी येते, याच्यामध्ये दगड वगैरे तसला काही प्रकार नाही आहे. छान प्रकारे त्याच्यात पीठ बारीक होतं, जे थिकनेस पाहिजे त्या थिकनेसचं पीठ तयार होणार तुम्हाला. मैदा पाहिजे, बारीक पाहिजे, जाड पाहिजे, रवा पाहिजे, जसं पीठ पाहिजे तसं तयार होणार त्याच्यामध्ये. जुन्या गिरण्यांमध्ये आपल्याला जो मेंटेनन्सचा भाग होता, 4 दिवसाला गिरण खोलायची, साफ करायची, परत टाकी मारायची, 6 महिन्याला त्याचे दगड बदलायचे सारखे, खर्च खूप त्याला. बनवण्यासाठी पण खर्च होता, टाकी मारण्यासाठी पण खर्च येतो सारखा, 4 दिवसाला, 4 दिवसाला 300-400 रुपये खर्च येतो त्याला. तसं ह्या मशीनला काहीही खर्च नाही आहे, पूर्ण विदाऊट मेंटेनन्स आहे. याला तुम्हाला ग्रीसची डबीसुद्धा भरायची नाही आहे ना, याला बेल्ट आहे ना, फक्त शाफ्टवर चालतं त्याचं. खालून वगैरे पूर्ण रिकामी गिरण आहे ती. त्याची मोटर आहे, त्या मोटरला डायरेक्ट शाफ्ट जोडलेला आहे. आणि ही 3 चेंबरची आहे. 3 चेंबर असल्यामुळे आधी तुकडा होतो, नंतर मध्यम होतं, नंतर एकदम फाईन पीठ येतं. त्यामुळे त्याचा स्पीड जास्त आहे, फ्लो जास्त आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून एक फायदा म्हणजे याच्यात पीठ गरम होत नाही. ह्याच्यात जी सायक्लॉन सिस्टीम बसवलेली आहे, जे वरती पीठ खेचून घेतं आणि नंतर ह्याच्यामध्ये पाठीमागे अर्धा HPची मोटर आहे, इथे गार होऊन पीठ खाली येतं. गार होऊन आल्यामुळे एकदम म्हणजे जे पिठाचा कस असतो तसून तसा राहतो, म्हणजे उच्च प्रतीचं पीठ तयार होतं त्याच्यामध्ये. वेळेचा फरक भरपूर आहे ह्याच्यामध्ये. जसं आपलं जुन्या मशीनमध्ये तासाला 50 किलो होतं, तसं नवीन मशीनमध्ये तासाला 100 किलो होतं. आणि त्याच्यामध्ये जुन्या मशीनमध्ये समजा जे युनिट लागतं त्याच युनिटमध्ये तेवढंच युनिट त्याला लागतं, त्या युनिटमध्ये डबल माल निघतोय आपला. 50 किलोच्या ऐवजी 100 किलो माल निघतोय आणि लाईट बिल आपलं तेवढंच येतं आहे, जे पहिलं येत होतं तेवढंच येत आहे. हा एक बेनिफिट आहे. सगळ्या प्रकारे फायदेशीर मशीन आहे. काम एवढं वाढलं गेलं की मला तिसऱ्या गिरणीची गरज पडली. आधी 2 आहेत माझ्याकडे मोठ्या 18च्या, तर अजून एक म्हटलं गिरण टाकावी आपण, पण मेंटेनन्स बघितलं तर मग नको वाटायला लागलं मला. पीठ नाकातोंडात जाणं, परत टाकी मारताना त्याच्या दगडाचे खर असते ती नाकातोंडात जाते, छातीत जाते. म्हटलं आता आपण मेंटेनन्स फ्री मशीन कुठं बघायची, हे शोधत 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 सर्च करत करत मला क्लार्निगोचं यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला मी, त्याचे ओनर आहे अनिल चव्हाण, तर त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट झाला. तर त्यांना म्हणलं ही मशीन कशी, याचं पीठ कसं आहे. ते म्हणले की या तुम्ही तिकडं राजकोटला या, तुम्हाला दाखवतो मी सगळं प्रकारचं काय काय आहे ते. मग तिथं त्यांच्याकडं गेल्यानंतर त्यांनी मला दाखवलं सगळं, डेमो करून दाखवला. परत अजून विविध कंपन्या आहेत, अजून ह्याच्यामध्ये कंपन्या आहेत बऱ्याच, त्या 2 चेंबरच्या मशीन आहेत त्यांच्याकडे आणि ही आहे 3 चेंबरची मशीन. तर त्या कंपन्यांमध्ये व्हिजिट केली मी, पण मला त्यांचं प्रोडक्शन काय एवढं खास वाटलं नाही. जसं ह्याच्यात एकदम म्हणजे मॉडेल पण दिसायला पण खूप छान आहे आणि क्वालिटी पण छान आहे त्याच्यात. आणि खूप मोठा फरक म्हणजे 3 चेंबरचा हा बेनिफिट आहे त्याच्यात, की त्याच्यात जास्त वर्किंग होत आहे, पीठ गरम नाही होते, त्यामुळे अजून जास्त फायदा होतो आहे आपल्याला. तर ते चॉईस केलं मशीन मी, आमचा सगळा ऑनलाईन व्यवहार झाला आहे. मशीन बघितल्यानंतर मी तिथं डायरेक्ट निर्णय घेतला नाही की नाही आपल्याला आता मशीन लागणार आहे तर आपण घ्यायची, घाई नाही केली की आपल्याला एवढे पैसे घालवायचे आहेत. तर मी त्याच्यावर पूर्ण अभ्यास केला 5 महिने. 5 महिने अभ्यास केल्यानंतर पूर्ण त्यांच्याशी परत बोललो, त्यांच्याकडून परत पीठ मागवलं मी की मला अजून पीठ द्या, मला वापरून परत बघायचं आहे. तर त्यांनी परत मला पीठ पाठवलं कुरिअरनी, ते वापरून वगैरे बघितल्यानंतर मग त्याच्यानंतर पण मी 15 दिवस त्याच्यावर अभ्यास केला. त्यानंतर फायनल डिसिजन ठरलं माझं. त्यांना मी तारीख सांगितली, मला 15 ऑगस्टला आईचा बड्डे आहे, त्या दिवशी मला इथं मशीन पाहिजे. त्यांनी त्या दिवशी बरोबर दुपारी 12 वाजेपर्यंत इथं मशीन आलं माझं. त्यांनी इन्स्टॉल पण लगेच होतं, त्याला फाउंडेशनची वगैरे काही गरज नाही आहे, तुम्ही कुठेही ठेवू शकता, कुठेही लावू शकता, फक्त तुमच्याकडं 3 फेज लाईन पाहिजे. 10 HP असल्यामुळे 3 फेज लाईन लागते. 3 HPला तुम्हाला सिंगल HP चालेल, त्यांच्याकडे 5 HP आहे, 7.5 HP आहे, जसा लोड आहे तुमच्याकडे त्या पद्धतीने तुम्ही त्याची कॅटेगरी ठरवून ती मशीन ज्याला जशी पाहिजे तशी फायदेशीर घेऊ शकता. 5 HPला सायकोलन आहे, 7.5 HPला सायकोलन आहे. सायकोलन घेतल्यामुळे पीठ उडत नाही, डस्टिंग वगैरे हा प्रकार होत नाही सायकलॉनमुळे, त्यामुळे सायकोलन घेण्याचा खूप फायदा आहे. 70 वर्ष झाले मी धंदा करतो या गिरणीचा. म्हटलं आता आपली पुढची पिढी कशी करणार धंदा, हे दगडाचं काम कोण करणार, जे भैया लोक काम करतात ती सुद्धा नको म्हणायला लागलीत. त्यांची पुढची पिढी जनरेशन आहे ती सुद्धा IT क्षेत्रात उतरायला लागलेली आहे, त्यांची मुलं सुद्धा याच्यात काम करायला तयार नाही आहे किंवा अंगाला पीठ लावून घ्यायला तयार नाही. तर म्हटलं हा व्यवसाय समजा पुढं आपल्यानंतर चालू ठेवायचा असेल तर आपल्या पुढच्या पिढीने कसं काय सफिशियंट असेल. त्यामुळं हे मशीन खूप छान आहे, विदाऊट मेंटेनन्स, की याच्यात माझी मुलगीसुद्धा काम करू शकते. फक्त याच्यात बटन दाबायचं आहे आणि माल टाकायचा आहे आणि खाली पीठ काढायचं आहे, दुसरा वेगळा असा विषय काहीच नाही आहे त्याच्यात. आणि याच्यामध्ये मसाले वगैरे सुद्धा सगळ्या प्रकारचे दळता येतात, धने, मिरची, हळद, सगळ्या प्रकारचे मसाले दळता येतात. आपलं धान्यसुद्धा सगळ्या प्रकारचं दळता येतं, गहू, ज्वारी, मका, बेसन, बाजरी, तांदूळ भाजणी, असे विविध प्रकारचे सगळी पिठं ह्याच्यात मोठ्या प्रमाणात प्रोडक्शन होऊ शकतं. ह्याला समजा 50 किलो ॲव्हरेज आहे, ह्याला 100 किलोचा ॲव्हरेज आहे गव्हासाठी. तांदळाला 60-70 किलो ॲव्हरेज आहे जुन्या गिरण्यांना, तर ह्या मोठ्या मशीनला, नवीन मशीनला, पल्वलायझरला 175 किलोचा ॲव्हरेज आहे, 175 किलो तासाला ह्याला प्रोडक्शन आहे. स्पीडमध्ये काम होतं आणि लाईटीची खूप बचत होते. आणि तुम्हाला ही मशीन ऑर्डर करायची असेल क्लार्निगो कंपनीशी तुम्ही संपर्क करा, कंपनीत जाऊन बघायचं असेल तर तुम्ही कंपनीत जाऊन बघू शकता, आणि तुम्हाला सगळ्या प्रकारचं सहकार्य मिळेल. तुम्हाला मोठ्या प्रमाणात जर व्यवसाय करायचा असेल त्यामुळे तुम्ही हे मशीन घ्यायला काही हरकत नाही आहे.
आणि कधी तुम्हाला पस्तावा पण होणार नाही की हे मशीन मी उगाच घेतलं आहे. जसं मार्केटमध्ये आहे की आपण बघतो ही आज वस्तू आपण आवडीने घेतो ते आणि नंतर पस्तावा होतो, तसला हा प्रकार नाही आहे. मशीनचं जेवढे तुम्हाला पैसे गेले तेवढे तुमचे वसूल झाल्याशिवाय तर बिलकुल राहणार नाहीत. धन्यवाद.